नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांनी घेतले मास्टर ट्रेनर्सचे प्रशिक्षण. रिसोड मालेगाव तालुक्यातील एकूण पन्नास शिक्षकांची नियुक्ती निवडणूक आयोगाने मास्टर ट्रेनर म्हणून करण्यात केली आहे. या सर्व शिक्षकांना उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांनी दहा सप्टेंबर रोजी तहसील कार्यालय रिसोड या ठिकाणी विशेष प्रशिक्षण दिले. त्यांनी विविध मार्गदर्शन करताना प्रत्यक्ष मशीन कशी हाताळावी व विविध पाकिटे, लिफाफे कोणत्या पद्धतीने भरावेत यासाठी प्रशिक्षण आयोजित केले असून या सर्व प्रशिक्षणार्थी मास्टर ट्रेनरच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये प्रशिक्षण दिले जाणार आहे.
आणि व्हीव्हीपॅट हे मतदान कक्षामध्ये ठेवायचं आहे. तसेच मतदान प्रतिनिधींना सुद्धा मतदाराची व्यवस्थित ओळख करता यावी किंवा ते बघता यावं मतदारांना, त्यासाठी योग्य ती व्यवस्था, बैठक व्यवस्था तिथे करण्यात यावी. तर साधारणतः मतदान अधिकारी एक, दोन, तीनच्याच मागे आपण मतदान प्रतिनिधींना बसवतो. मतदान प्रतिनिधींना आपल्या मतदान केंद्रात असलेल्या जागेच्या उपलब्धतेप्रमाणे बसवायचं आहे. आणि मात्र रूल असा आहे की
पन्नास शिक्षकासह पस्तीस तलाठ्यांचे प्रशिक्षण. प्रशिक्षणाचा पहिला टप्पा दहा सप्टेंबर रोजी पूर्ण झाला असून दुसरा टप्पा वीस ते पंचवीस सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे.